दिल्लीच्या घटनेनंतरून मुंबईत देखील आहे तो हाय अलर्ट दिलेला पाहायला मिळतो. ही थेट दृश्य दाखवतोय की ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरचे दृश्य आहेत आणि या ठिकाणी देखील पोलिसांचा हाय अलर्ट तो झालेला पाहायला मिळतोय. विशेष करून मोठ्या संख्येने आहे ती प्रवाशांची रहदारी असते. असे जे काही महत्त्वाचे ठिकाणं आहेत, Dadar Station असेल, Mumbai Central Station असेल, हे महत्त्वाचे काही स्टेशन आहेत आणि या स्टेशनवर ह्या हाय अलर्ट आहे तो पाहायला मिळतोय. कारण की बाहेरच्या बाजूला देखील आहे ते गाड्या तपासणी देखील आहे ते सुरू झालेले आहेत. काही वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने आता अलर्ट आहे तो मुंबईमध्ये आहे?
आता नियंत्रण कक्ष येथून वरिष्ठांकडून मिळालेल्या आदेशाप्रमाणे जी दिल्लीत झालेली घटना आहे त्या घटनेच्या अनुषंगाने CSMT railway station येथे टोटली फिजिकली आडगळीची जागा असतील किंवा जिने असतील, सबवे असेल, प्लॅटफॉर्मवरल्या इतर काही जागा असतील तर त्या सर्व जागा आपण तर स्वतः चेक करतो, फिजिकली चेक केलेल्या आहेत. यापूर्वीच एक तासापूर्वी आपण BDDS dog जे आपले RPFचे सहकारी आहेत तर त्यांच्या डॉग्सने आपण ते सर्चिंग केलेले आहे. परत अनेक व्हिज्युअली टोटली फिक्सिंग आणि सर्चिंग करता जो स्टाफ आहे त्या स्टाफमार्फत आम्ही करून घेत होतो.
काही मोठ्या संख्येने सगळी लोक असतात खरं तर या स्थानकांवरून येत असतात, त्यामुळे प्रवाशांच्या बॅगा वगैरे काही चेकिंग सुरू झालेले आहेत का? कारण की तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये लाच झालेला आहे, काही जणांचा मृत्यू देखील झालेला आहे.
ही चेकिंग प्रवाशांच्या बॅगाच्या संदर्भामध्ये जी डाऊटफुल असेल किंवा संशयित असेल त्या त्या अशाच व्यक्तींच्या प्रवाशांच्या बॅगा चेक केल्या जातात. CSMT railway station येथे 30 ते 35 हजार साधारणतः लोक येत असतात प्रवासी. सर्व प्रवाशांना सुखरूप आणि व्यवस्थित प्रवास करावा, कामाच्या ठिकाणी व्यवस्थित जातील, त्यांच्या काम संपल्यानंतर संध्याकाळी आपल्या निवासस्थानी सुखरूप पोहोचतील यासाठी मुंबई रेल्वे पोलिसांकडून पूर्णत्वाने डे टू डे 24 तास काळजी घेतली जात आहे आणि त्याप्रमाणे सर्व आमचे पोलीस अंमलदार सतर्क असतात.
नक्कीच विशेष प्रमाणे जर खरं तर बघितलं असेल तर सगळे जे महत्त्वाचे रेल्वे स्थानकं असतील, त्याचबरोबर पर्यटन ठिकाणे असतील, या सगळ्या भागांमध्ये आहेत, काही मंदिरांच्या भागांमध्ये देखील आहे ती सुरक्षा वाढवलेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये आहे पोलिसांचा बंदोबस्त आहे तो लावलेला दिसून येतोय. कारण की ज्या पद्धतीने खरं तर दिल्लीची घटना घडलेली आहे आणि या दिल्लीच्या घटनेच्या नंतरून जे काही BDDSचे डॉग पथक असतील, या रेल्वेचे दोन्ही असेल, GRP असेल या सेंट्रल रेल्वेचे असतील, या सगळ्यांकडून आहेत या सगळ्या गोष्टींची आहे ती तपासणी केली जाते. या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे ते प्रवाशांची वर्दळ असते, यांच्या देखील बॅगा असतील, या सगळ्या तपासणी आहेत त्या होताना पाहायला मिळत आहे. विशेष करून काही जे काही महत्त्वाचे ठिकाणं असतात त्यातलेच खरं तर सभ्य असतील, ज्या पद्धतीने खरं तर रेल्वेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सभ्यचे पॉईंट्स असतात, कारण की ये जा करण्यासाठी ह्या लोकांना बाहेर पडण्यासाठी हे महत्त्वाचे काही ठिकाणं असतात ज्या ठिकाणी कुठली लपून कुठल्या गोष्टीच्या पद्धतीने संशयित वस्तू काही ठेवू शकतात का, अशी जी काही महत्त्वाची गोपनीय ठिकाणं देखील असतात, या सगळ्या गोपनीय ठिकाणांवरून देखील आहे ते पोलिसांकडून आहे ती तपासणी होताना पाहायला मिळते. मोठ्या संख्येने आहे तो पोलीस बंदोबस्त देखील आहे तो मुंबई शहरामध्ये देखील आता वाढवलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ अरविंद गणेश कडे, Saam TV Marathi, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.